Hi family,
Hi
Hi
hi family.
hi.
आणि छकुली आमची झोपलेली आहे, ही बघा गाढ झोपलेली आहे. आणि आता आम्ही चाललोय शॉपिंगला, घरातलं काही सामान संपलेलं आहे, तर आता आम्ही चाललोय. चला आई चल, चला तुझे राईट हँड लेफ्ट हँड पण घे जोडीला.
चला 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 रे पोरांनो.
नवलेश, सुनील, चला जाऊया रिलायन्समध्ये.
चला. हो रिलायन्स. हा
थोडंसं रिलायन्समध्ये, थोडंसं बाहेर दुकानातून घेऊया सामान. एका
आपण एरवी कुठे जातो त्याला नाव काय ना मग इकडे चालले तिकडे त्यांचंच आहे ते पण.
रिलायन्स, रिलायन्स तो मोठा आहे, हा छोटासा आपल्या बाजूला आहे ना.
हा का, तेच म्हणलं रिलायन्स सांगतो इथे जाऊ, जवळ जाऊ.
चल,
हे बघा ओवीने किती छान बनवलंय.
तर
डेट नाव सगळं
ए कापूस नको काढू विडा.
आता मगाशी बनवलं तिने,
हे बघ किती सुंदर बनवले ओवीने.
वाटलं का ते
Merry Christmas Santa Claus.
मस्त ना. आणि ह्याच्या मागे नाव पण लिहिलंय ओविदा.
Name Ovi Rohan Patil, date बावीस बारा, Grade second.
तेवीस.
<clears throat> छान, हुशारपुरी आहे.
आत्ता बनवत होती ती मगाशी.
चला आता आपण जाऊया का? चला
येते ग रंजिता, येते ग, येते ग कल्याणी.
या हो आई. बाय
कल्याणी, चला येतो हा आम्ही. चल
चला शकुला बाय.
चला, बाय बाय.
Bye bye.
बस नवलेश, चला
अयो
चला. हा बघा रिलायन्स स्मार्ट पॉइंट, छोटासा रिलायन्स.
फूड dot pizza पण आहे.
चला ये.
चल.
सगळी नावं बघा मराठीत केल्यात. स्मार्ट पॉइंट, फूड हट, मनसेची पावर. जय मनसे नवलेश. हा छोटा आहे ना ही?
ए हा हे हे छोटा ते हात पुसतात म्हणजे ह्याच्यात काय किचन मध्ये लागते ते.
काय घ्यायचंय? चल पुढे बघूया. टिश्यू पेपर ना
हा हा इकडनं पण बघ ना मिळेल तर.
आता बघूया. लिस्ट मध्ये लिहिले तेवढंच घेते आहे का अजून काय एक्स्ट्रा घेते कळेल आता. ते नाही, ते तर डायपर आहेत.
नाही ले
मिल गई गाडी.
लेना ही लेना.
हा ए हे घ्यायला गेला त्याला काय म्हणतात,
काय काय
Tissue paper
tissue paper
आहे
शोधूया आपण.
आहे इकडे.
लिस्ट आहे.
हे बघ नवलेश, हे बघ त्या दिवशी हे खोल ना सुनील, खोल, एक गोष्ट दाखवतो.
गहू कुठे गेले?
आई आई हा
हा हा आली आली.
हे बघ कॅम्पा कोला.
जुना ब्रँड आहे ना.
हा आता परत रिलायन्सने घेतला ना, टेक ओव्हर केला.
पहिला काचेच्या बॉटलमध्ये यायचं ना.
हा ना कॅम्पा तू पिलाय जुना?
आता हा आता हा पिला.
गहू गहू बघूया आपण.
आमच्या इथे नव्हता मिळत हा
इकडे ना गहू, हे बघ गहू आहेत,
काचमध्ये यायचं.
कॅम्पा कोला.
पाच रुपयाला काहीतरी भेटायचं.
हा चल पुढे जाऊया. मिळाले गहू?
हे बघ.
कुठे किती आहे? चांगले आहेत.
हो
चाळीस रुपये लोकवन जी आर वन.
छान आहे, छान आहेत.
किती घ्यायचे आहेत?
दहा किलो.
दहा किलो. हा दहा किलो आहे.
हाच तो पण हाच आहे.
नाही पण हा चांगला आहे ना?
आ
मग हाच घे ना दहा किलो.
चालेल.
हे रिलायन्स आहे, गुड लाईफ असं वाटतंय मला. मागे कर ना. रिलायन्स बोललो ना, रिलायन्स आहे.
मग हाच घेऊया.
है ना?
हम्म.
पिशवी पण तुला कामाला आहे बघ, पिशवी पकडायला. प्लास्टिक पिशवी नाही घेऊन जायची, हीच घेऊन जा.
बस. पण
अजून लागणार आहे किती कशाला?
हा तीन किलो तांदळात दळायला.
पो पोह्या पोळ्यासाठी.
पोळे पोळे तीन.
ओके नवलेश, तीन किलो घे हे वाले.
हा ते वेगळे घे.
तीन पाच किलोची बॅग घे ना.
नाही नाही, तीन पाच किलोचे आहे ना.
आता तीन.
आता त्याच्यात तीन किलोच घे. आणि म्हणजे काय प्रमाण काय आहे पोळ्याचा?
आता तसं मी आता दहा किलोला चार किलो घेते, पण हे तांदूळ जरा चिकट आहेत, त्यामुळे आता दहा किलोला तीन किलो घेणार.
हा, दहा किलो तांदूळ आणि तीन किलो गहू.
हां गहू म्हणजे बरंच महिनाभर पुरेल ना पीठ.
हो
आणि तांदूळ जरा ना चिकट आल्यात ह्या फिरला रेशनिंगचे.
हा, रेशनिंगचे लागतात ना याला, पोळ्यासाठी रेशनिंगचे चांगले असतात.
हां
रेशनिंगचे लागतं.
हा,
रेशनिंगचे नाही, आपले पण पोळे निघतील, पण ह्याचे पोळे जाम भारी येतात.
दहा किलो तांदळाचा आणि तीन किलो गव्हाचा.
गव्हाचं हे गहू.
ठीक आहे. कच्चे शेंगदाणा, तूर डाळ.
मूग डाळ एकशे नऊ रुपये.
तूर डाळ बघा कशी आहे.
तेच ना बघ ना, एकशे बहात्तर रुपये.
वा, एकशे बहात्तर रुपये.
हम्म. मुगाची डाळ
आणि हे काय मुगाची डाळ एकशे नऊ, एकशे नऊ मुगाची
नऊ
चना डाळ Eighty four.
डाळ.
चौऱ्याऐंशी.
चणा डाळ एटी फोर.
साबुदाणा हे काय?
आणि साबुदाणा
आणि तो कसा आहे? पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी रुपये किलो. आणि हे आणि हे चाळीस रुपये किलो गहू जे तुम्हाला दाखवले आधी.
बघू साबुदाणा कसा आहे, बराच मोठा मोठा आहे रे.
चल तांदूळ दाखवतो तुला, ये.
चल हा तांदूळच बघायचे आहेत, चला.
साखर चव्वेचाळीस रुपये किलो.
हां
एम म्हणजे मीडियम असेल ना? हे बघा, चव्वेचाळीस रुपये रिलायन्सचा भाव आहे.
हां
कोलम तांदूळ सत्तावन्न.
मस्त.
आणि बासमती मोगरा,
रंजिता आहे घरी.
बासमती मोगरा छप्पन रुपये किलो.
अरे वा, मोगरा आहे का हा?
सुगंधी असतं.
मग
आणि हा ऐंशी रुपये किलो पुलाव राईस, ऐंशी रुपये किलो तांदूळ आहे.
ऐंशी रुपये किलो.
हा किती रुपये किलो?
हा एकोणपन्नास रुपये H M T Kolam rice.
हा किती रुपये किलो सांगते?
<laughs> तू पण ना. आणि हा सुरती कोलम, सुरती कोलम चौसष्ट, चौसष्ट रुपये किलो.
हा आपण घेतो ना?
हा बघा
नाही नाही हाच आपण घेतो ना.
चौसष्ट रुपये किलो. आणि हा कुठला आहे?
आणि हा
कोलम प्रीमियम वाडा कोलम, पासष्ट रुपये किलो वाडा कोलम,
वाडा कोलम चौसष्ट आणि पासष्ट.
पासष्ट.
चल पुढे जाऊया.
पुढे जाऊया चला.
चल.
काय सापडलं तुला?
कच्ची कैरी.
कच्ची कैरी.
कच्ची कैरी गोळी.
हम्म.
आणि कुठला?
हे पान.
पान फ्लेवर पाहिजे तुला?
पान बनारस. नाही ना?
नाही <laughs>
नको नको, चल या नको पुढेच.
नको ना, चल.
हे इथे कोणते मसाले येते? काश्मीरी नाही ना?
हे हे गिर चहा,
चहा चहाचे मसाले.
चहा
गिरनार चहा
पात पातीचा चहा.
मस्त. हे बघ ग्रीन टी आहे.
आला.
चला पुढे जाऊ. चल नव सुधीर, हे बघ तुझ्या टाईपचं आहे. हे बघ हा तुला पूर्ण बटाटे बॉल. हे प्रतीकला आवडते, जलापेनो, चीजी पॉप्स वगैरे सगळं आहे.
एक.
आणि बघा बॅट.
फ्राईड आयटम.
हा हा वा वा वा,
आळशी बॅट.
काय शोधलं रे?
बॅट आणली बॅट.
मच्छर मारायची.
हो हो, ही आलशी का?
आळशी बघा, चालेल नाही बघ.
अच्छा
एवढी घेतो? पाव किलो घे ना.
जास्त आहे.
हा
किती आहे?
अर्धा किलो आहे, पाचशे पाचशे ग्राम.
लागेल तेवढी. ह्या छोटा पॉकेट घे.
बघ छोटा बकेट घे ना, पाव किलो.
ऐक ना,
मोमो पण आहे, इन्स्टंट मोमो सुद्धा आहेत. आणि ह्याची किंमत आहे किती आहे रे?
One twenty.
एकशे वीसला किती पीस आहेत? पण दहा पीस, दहा पीस एकशे वीसला दहा, बारा रुपयाला एक. तिथे व्हेज मिळणार रिलायन्समध्ये सगळं व्हेज. अजून काय आहे? पनीर, चीज. आणि हे आता फ्रेश येत आहेत आई, हे नको आता फ्रेशवाले घेऊया.
नको ना, नको नको,
हे नंतर ठीक आहे, आता फ्रेश मिळतात ना. चला पुढे जाऊया.
चल पुढे जाऊ पुढे.
आणि हे बघा डेअरी सेक्शन आहे. अमूलचे चीज, बटर, दूध. दूध हवं आहे?
हो ना, दूध हवंय.
हे बघ खाली आहे, हे घे ना, दूध आहे बघ.
एवढू नाही
हा ब्लू वाला घे. हा
बघ रे.
डेट बघून घे, डेट बघून घे. चोवीस बारा दोन हजार तेवीस. हा घे. हा तेवीस आहे ना तुला नवलेश?
हा तेच आहे.
चल इकडे आहे, तुला काहीतरी दाखवतो.
मग
इथे आहे ना बॉईज कम. काजू मोदक, मोहनथाळ, ही मिठाई आहे. श्रीखंड, चितळे श्रीखंड. तुला कुठला श्रीखंड आवडतो?
मँगोचं.
मँगोच नाही, कुठल्या कंपनीचा?
अमूल.
अमूल. तुला? मला पण अमूल आवडतो चितळेपेक्षा ना. अमूलची टेस्ट मला आवडते, बहुतेकांना चितळे आवडत असेल. आणि स्पेशली माझा बदाम पिस्ता घरी आवडता फ्लेवर.
बदाम पिस्ता.
चला
चल काय
आता काय, हे बघ अननस पण आहे आई.
हा
अननस, खजूर,
एक घेऊ का?
नारळ,
हा बटाटे
कोबी, कांदे, बटाटी. पण ते मध्ये चांगली असतील का रे?
नको नको, बाहेर घेऊ, बाहेरून घेऊ.
नको ना, बाहेरून घेऊ, बाहेरून घेऊ. हा
हो हो. हे इथे हे हे काय लागते ते?
हे नाही नाही.
इनो पाहिजे तर आहे इनो.
हा इनो इनो
अजून काय लिहिलंय नवलेश? पोहे, पोहे.
पोहे इनो.
पोहे.
हो हे कांदा पोहे. इथे तुला आवडती गोष्ट म्हणजे लिफ्ट नाही आहे, त्यामुळे तुला भीती म्हणजे नाही, काहीच नाही आहे.
वरती चढायचं आहे हो का?
इतकं छोटासा आहे हा. त्याच्यामुळे पडायची घाबरायची भीती नाही आहे तुला.
पण सगळं आहे ना, पण मस्त आहे, भारी.
चला हा बघ आईस्क्रीम पण आहे.
थंडीला आईस्क्रीम.
आता नको, लय थंडी आहे.
हो ना.
चहा चहा आवडतो ना तुला? स्पेशल तुला गोष्ट आहे. ह्याचा चहा प्यायचा, कुल्लडचा चहा.
हां, फुटेल ते लगेच.
हा ते आहे.
नको.
छोटी मुलं असली का ती भीतीच असते ना.
तेच तर. दोन नाही, जरा एक अर्धा डझन बघत होती कोणी पाहुणे आले तर.
मस्त का तू
कप काल कल्याणींनी पण एक फोडला ना.
शुक्रवारच्या बाजारात मिळतील तुला.
हो तेच ना.
पाच.
काच आहे.
चला पुढे जाऊया.
चल, मधला भाग राहिलाय आपला. हा,
अमूल तूप. तूप हवंय? नाही, तूप आहे, डाळी आहेत, तूप आहे.
तूप आपल्याकडे आहे आहे.
चल पुढे चल जरा बघू दे आपण काय.
यो हे पोहे पण आहेत.
हे काय
पोहे आहेत का कुरमुरे आहेत काय माहिती.
कुरमुरे आहेत, कुरमुरे. थांब, निघेल का मी?
त्यासाठीच तर.
चला निघालो निघालो. अजून काय?
अरे पोहे नाही मिळाले पण.
परत तिथे झाले.
परत तिथं झालं फिरून फिरून. हे बघ, हे हे फ्लाईट मध्ये त्या दिवशी होतं रे ना सुनील, काहीतरी अडीचशे रुपयाला एक.
हा, इथेच आले परत.
किती किंमत याची बघ?
याची किंमत पन्नास.
पन्नास. हे दोनशे पन्नास ला होतं त्याची.
बापरे. गरम पाणी टाकायचं ना?
गरम पाणी टाकायचं काय? काही सॉस आहे घरी?
हम्म, श्वास घेऊन ठेव, घेऊन ठेव.
हा घेऊन ठेव एक. किसानचा सॉस वगैरे सुनील मोठावाला आहे का? किसानच घे. फ्रेश टोमॅटो, हा बरोबर.
हा,
हाच. हे काय? हे बघ, रेडी टू it biryani, dal makhani, फक्त पाणी टाकायचं आहे. दाल बुखारा, पावभाजी. हे बघ, दाल मखनी, पनीर मसाला, पावभाजी.
भेंडे पण जसे आहेत ते.
नको, आपलं फ्रेश जेवणच बरं.
तर काय,
सुनील, एक जमाना होता ना, याची क्रेज होती.
खूप
आता प्रतीकच्या मित्राची ना एजन्सी आहे कॅम्पाकोलाची, म्हणतो सगळा स्टॉक तसाच आहे, कोणी घेत नाही.
बंद झाला ना, पहिलाच होता. गॅप पडला ना पूर्ण.
हे भाजलेले आहेत का रे का कच्चे आहेत?
भाजलेले आहेत.
हा, मग त्याच्यात दुसरं ते हे असतं ते पण नाही ना एक पाकिट.
धनाडा घेऊ.
हा, कोणी पाहुणं बिवणं आलं तर संपलाय ना. धणा मारी.
काय घ्यायचंय? मारी. हे बघ, buy one get one free, एकावर एक फ्री.
हं?
ठीक आहे,
हे कोण कशाचं आहे?
डायजेस्टिव्ह आहे हे ना, एकच घे. अर्ध हा एकच,
एकच? मग एकावर एक फ्री सांगितली तर मग का?
मग अर्धी किंमत होईल त्याची ना.
असं.
हे घे ब्लँकेट.
हा, तो बघतो मारी.
विटा मारी.
विटा, हा विटा मारीच पाहिजे होता.
छोटावाला सुनील बघ, छोटावाला.
सो छोटा. आज ना तिने सहा खाली मारीची म्हणून.
बिस्किटच बिस्किट.
मी करू का?
नाही राहू दे ना. काय हे घेतलं मोनॅको? घे ना, राहू दे ना.
मोनॅको.
काय परत दोन महिने बघायला नको.
हम्म.
मोनॅको कोणी आलं पाहुणं का बरं पडते ना.
तेच. आणि हे अ, सुनील नवलेश, ते हे मिळालं किचन मध्ये ठेवतात ते.
टिश्यू पेपर शोध शोध बस ना.
हा, शोध परत.
अजून का हवंय आपल्याला?
अरे हे पाहिजे ना मला खायचा सोडा किंवा इनो.
तो बाहेरून घेऊया आपण, बाहेरून घेऊया.
बाहेरून घ्यायला लागेल.
पिझ्झा खाणार?
पिझ्झा तिखट नको जास्त.
कुठला पाहिजे, पनीर की चिकन?
जो तुम्हाला आवडेल सगळ्यांना तो मला आवडेल.
तुम्हाला कुठला आवडतो?
तुम्हाला कुठला आवडणार?
तुला कुठला आवडतो?
तुम्ही जे खातील ते मी त्यात आपला एक तुकडा.
चिकन.
हा मग चालेल चालेल.
जा चिकन एक सांगून टाक, म्हणजे मी बिल करून येतो, तिथपर्यंत तयार होऊन जाईल. हा नवलेश पिझ्झा.
चिकन जेवण मला माहिती.
चिकन ते बघ ना सुनील आधी चिकन
हे बघा इथे काहीतरी आहे बाबूसाठी गाडी, छकुलीसाठी. थांबा.
चालते असं.
हा
अगं बाय.
पोरगा आहे ते माझं. कशी असते? हा ही अशी देईला चावी दे, चावी. हा चालू आहे. चावी दे, चावी. ते पण साईडला चावी आहे.
हा हा अशी जाणार.
हातापेक्षा हातात फक्त आवाज बघू ना चालतोय का.
खाली ठेवल्याशिवाय नाही चालणार ना. हा हा चालते चालते.
बस घेऊन टाक. अजून सोनूसाठी काय बघूया? खेळणी अजून कळणार नाही, बॅट पण तिला कळणार नाही. नाही बस तेच घे मग.
नाही मोठीला ए हे भातुकली घेऊ का बा मोठीला?
नाही नाही तिला नको, तिला नको, तिला अभ्यासातून फुरसत नाही मी सध्या.
पोटपाट लाटणं नको.
चल कसं आहे सुनील?
चला
भारी आहे, भारी आहे.
नवलेश मस्त आहे ना?
जसा खेळ.
छकुली खेळत बसेल.
चकुली पाहुणे बिवणे आले तर
हे बघ, हे बघ, एक मसाला चहा पावडर, दही आणि ताक, बस झालं.
तीन गोष्टी घेतल्या बस झालं.
भर सगळं पिशवीमध्ये आपल्या.
छोटं छोटं टाका दी
बिस्किट वरती टाक.
असं.
झालं, डन. चला
चल नको आता.
चला चला, आता काय करायचं?
चल आता.
पिझ्झा खायचा. चल हे बघ, हे रिलायन्स आहे नवलेश, आणि इथे बाजूला फूड हट पिझ्झा.
तुझ्या हात बनव.
हे पालघरचीच आहे, भाऊ त्यांचा आहे.
पण ओवीचा बर्थडे मध्ये इथून मागवला होता.
ओवीच्या बर्थडे मधून.
हा हा हॉटेलवर होते ना आपण, तेव्हा पिझ्झा इथून घेऊन आलेलो.
हा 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 चांगला असतो पिझ्झा यांचा. चल मध्ये जाऊया. हा ओहो ओहो, गरमा गरम पिझ्झा.
गरमा करा
अरे चेहरे की खुशी तो देखो जरा.
सुनील.
तुला जास्त संपवायचं आहे काय?
हा
वरती टाकता ते टाक, मी तर खात नाही,
केला वरती.
मला नको टाकू हा ती मिरची.
मी तर पिझ्झा खात नाही. आई उचल, कर सुरुवात.
हा
हे चीज पण टाकलाय का?
चीज शिवाय पिझ्झा बनतो का?
गरम आहे बघ,
अरे
चीज तर हवाच ना.
घरात तर चीज नाही टाकला आता. चीज टाकतो ना त्याच्यामुळे मला खायला कंटाळा येतो. लटक लटक बघा.
<laughs> अहो देहाती हा, देसी खाने वाले आदमी.
अरे अरे लटकट.
उचल आई, गरम गरम.
भरपूर गरम आहे ना.
हे टाक ना थोडस.
नको काहीच नको, गरम फार आहे गरम, जरा थांब.
नको सॉस
सुनील हे टाकलाय ते काय करणार तू? हिरवा हिरवा.
दाखव कसा आहे बघू, क्लोजअप शॉट जरा बघू.
हे बघा, हे बघा, शिमला मिर्च टाकलाय सुनीलच्या आवडीचा.
सुनील व्हेज खायचं आहे सगळं याच्यामधला?
हे बघा, काढून टाकला बघा.
काय काढतोस?
हे बघ मिरची काढली.
टेस्ट कशी आहे?
अरे संपतच नाही. काय काय काय?
छान आहे.
तुझी चॉईस आहे ना, तुझ्या चॉईसचा छान असेल.
नाही, चांगलं आहे, चांगलं चांगलं आहे, चांगलं आहे.
छानच असेल.
चांगला आहे ना, टेस्ट आहे.
टेस्ट आहे तुमचं.
हो, पण ते गरम भरपूर आहे ना. हे बघ.
बघ हे टाक ना, नवलेशला पण टाक.
नाही, मी नाही टाकणार.
अरे काय नाही, चव येईल त्याच्यानी.
कट आहे ना
तिखट लाग, जास्त तिखट नाही.
थोडंसं टाक ना.
नवलेशकडे तिखट अजिबात खात नाही म्हणे.
नॉर्मल.
बघ कसं आहे आता, बघ कसं आहे. आणि बघा खूप भरपूर चिकन आहे, चीज आहे, लोडेड आहे एकदम.
चीज तर लोडेड केलं आहे ते बघ. चीज
तुमचा आवडता पिझ्झा कुठला कमेंट करून सांगा. पनीर की चिकन की अजून कुठला? काय खा पटापट खा.
पनीरमध्ये पण चीज टाकलं का?
अरे चीज लागतेच ते पिझ्झासाठी, तर पिझ्झा कसा बनेल?
आहे का?
हे खा ना, उरला दोन उरलात नवलेश खा.
आता सुनील खायला
सुनील किती झाले तुझे?
सुनील सुनील सुनील.
दोन झाले का?
एकच पहिलाच चालू
पहिलाच चाललाय अजून दोन.
नाही, तीन झाले असेल.
ए पाच चार चार पीस चार
हो तीन. एक मी एक मी खाला,
आईने एक खाला,
एक मी खाला.
एक खाला मी.
तू खाला, मग चार राहिले.
या.
सुनील सुनील चाप दो.
पिझ्झा लवर नाही.
हम्म. वा.
हा
हो घे, सगळं तुला संपवायचं आहे.
संपव, हळूहळू संपव.
हळूहळू संपव.
सब तुम्हाला खाले.
पोट भरला?
भरलं.
रेडी? हे बघा, हे सुनीलने बघा कसं काढून ठेवलंय. वा, कांदा पण काढलाय आणि भोपळी मिरची, शिमला मिरची पण.
भोपळी मिरची काढून टाक.
चला नेक्स्ट स्टॉप.
चला पाणी घे नवलेश.
आरामात खातो आणि मग बाहेर आहे. हा गाडीत आहे. चला, पोट भरलं नवलेश?
चला हो काय जेवणार आता बस.
आता जेवणार का? पक्का सुनील?
ओके.
नाही, आता नाही जेवण, पोट भरला.
नक्की? पेट पॅक. आई तू?
पोटप्या जेवेल ना मी.
आईने एकच पीस खाला.
हा,
काही कमी खाल्लं
नव नवलेश, मग डब्बा घरी परत?
जरा उशिरा जेवेल पण जेवेल.
बायको काय बोलेल?
बायकोला माहिती आहे तिकडे खाल्ला.
<laughs>
सुनीलला त्याची आई संध्याकाळचं तेच खायला लावते.
हो का?
हा, संध्याकाळी तेच खातो.
बघ.
मग
<laughs>
संध्याकाळी फोन येत ना,
मी मी घरी गेला ना
हा
बनवायचं का नाही.
तर माझे पहिले माझा डब्बा चेक करतोय,
हा
हा हा.
पप्पा खाल्ला की नाही बघू. खाल्ला तर हा गुड पप्पा, नाही खाल्ला तर
गुड.
हो हो बाई.
चला आता आपण जाऊया. काय घ्यायचं आता?
कांदे बटाटे
कांदे बटाटे. चला लास्ट स्टॉप आणि मग घरी.
घरी. हो.
चला आई,
हा
कांदा वीस, बटाटा पंधरा. काय पाहिजे?
कांदा कसा रे?
बटाटा पंधरा
काय रे, बरं आहेस ना? बघ खास तुझ्या दुकानात आलो आज.
टाकायचं आहे का?
हा
फेसबुकवर टाकायचं आहे काय?
हा दे ना कांदा बटाटे झाला.
<laughs> कांदे दे पाच किलो, चांगले नवीन दे रे बाबा.
कांदे पाच आणि बटाटे किती?
बटाटे पण घेतले ना चार किलो तरी.
चार किलो बटाटी, पाच किलो कांदे आणि लसूण.
ए आता लसूणचा भाव काय?
लसूण किती?
लसूण आहे दोनशे चाळीस, दोनशे ऐंशी, तीनशे वीस, तीन क्वालिटी आहे.
काल बाजारातला कितीला घेतला?
दोनशे ऐंशी.
दोनशे ऐंशी. ओके,
नवीन नवीन पटापट.
कोणता आहे तो तीनशे रुपयेवाला?
मोठावालाच घे.
बॉक्स मधला
त्यासाठी
ही जुनी बटाटी का?
हो.
ही जुनी, ही चा ती नवीन, त्याला मोड लगेच येतात.
अच्छा. आणि ही
याला मोड नाही येणार याला.
कशाला? त्याला नाही येणार.
तुमच्या इथे काय भाव आहे कमेंट करून सांगा. कां बटाटा वीस, कांदा तीस.
पंधरा कुठे बघितला तो?
हा पंधरा काय? नाही, तो वेगळा बटाटा आहे. हा पंधरा, हा ओरिजिनल
तो वेगळा आहे. ओके.
चार हा बाळा पाच किलो बघू.
इथे तीस आणि वीस. आणि कांदा बघा किती छान आहे.
प्रतीक
तू सुनील, तू वर्गात होता ना प्रतीक्षा कॉलेजला?
हो.
प्रतीकने सांगितलं सुनीलकडे जा कांदे बटाटे घ्यायला, म्हटलं तिकडेच चालली.
खूप मोठे व्यापारी आहेत कांदे बटाट्याचे.
हो
स्टेशनच्या समोरच आहे यांचं दुकान. चल आई गाडीमध्ये चल सुनील, बाय बाय.
चला.
चला, <laughs> तुझा खास काढला फोटो आज.
आ? <laughs>
सगळं झालं आई?
सगळं झालं घेऊन.
सगळं अख्खी लिस्ट कम्प्लीट.
हो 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 हा तोच Eno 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 सोड.
फक्त एक बेकिंग सोडा राहिलाय ना, खाण्याचा soda, sorry Eno Eno राहिलाय.
हा हा
तर इनो पुढे घेऊया आपण. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सांगा कमेंट करून.
हो
आमचं मार्केटिंग.
आणि उद्या रविवार आहे, उद्या सकाळचा व्हिडिओ तर येणार नाही, पण माझा विचार आहे क्वेश्चन आन्सर घ्यावे, प्रश्न उत्तर. तर तुमचे काही प्रश्न असतील, विचार वेळ मिळाला उद्या तर आपण करूया चारच्या व्हिडिओमध्ये.
नक्कीच.
प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा, काही शॉर्टलिस्ट करेन मी, उत्तर देईन त्याचं. बरोबर आहे.
बरोबर.
आणि आता एक लाख होत आल्यात, लग्नाची कॅसेट पण तयार होते आमच्या. लग्नाचा अल्बम, कॅसेट, त्याच्यानंतर काही प्रश्न उत्तरं सगळं तुम्हाला तेव्हाच मिळेल. त्यामुळे लग्नासंदर्भात काय विचारू नका. बाकी काय प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा.
हा आपले आता एक लाख लवकरच होत आहेत.
चार पाच दिवसात होतील एक लाख सबस्क्रायबर,
नक्कीच नक्कीच.
एक हजार बाकी, फक्त एक हजार.
एक हजार होतील.
आज करून टाका फटाफट.
हा,
<laughs>
हा, आज पटापट
पटापट सबस्क्राईब करून टाका.
नवीन वर्षाला लग्नाच्या.
करून टाका, उद्या लगेच कॅश येत नवीन वर्षात.
हा, उद्या तर नाही येणार, अजून काम बाकी. आणि हा कॅसेट खूप जुनी आहे, सीडी आहे त्यावेळेची, त्यामुळे थोडंसं क्लिअरिटी वगैरे डल आहे.
बाकी
प्रयत्न चाललाय, रिकवर पण केला पण नाही झालं प्रॉपर. तर भेटूया उद्या चार वाजता प्रश्न उत्तराच्या व्हिडिओ सोबत. जर जमल्यास, काय जमल्यास आज रात्री शूट करावं लागेल. हा ओके, चला बाय बाय.
हो बाय.
आणि अशी शॉपिंग तुम्हाला बघायला आवडते का कमेंट करून सांगा, मग आम्ही आणखी नवीन नवीन ठिकाणं एक्सप्लोअर करू. काय जाऊया कुठे कुठे शॉपिंग करायला.
खरी गोष्ट आहे. हो हो
चला bye bye. Bye bye.
Bye.